लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
तेहतीस वर्षीय भक्ती अथर्व गुजराती हिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी तिचा पती अथर्व गुजराती, सासरे योगेश मनीलाल गुजराती आणि सासू मधुरा योगेश गुजराती या तिघांवर गंगापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी गुंडाविरोधी पथकाने अथर्व गुजराती आणि त्याचे पालक यांना गुजरातमधील नवसारी येथून अटक केली असून एकवीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सविस्तर वृत्त असे की दिनांक तीन डिसेंबर दोन हजार सतरा ते एकोणावीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीत भक्ती गुजराती हिला माहेरून पैसे आणण्यासाठी तिचा पती, सासू आणि सासऱ्यांनी शारीरिक आणि मानसिक छळ केल्याचे भक्तीच्या वडिलांनी दिलीप प्रभाकर माडीवाले यांनी तक्रारीत नमूद केले आहे. छळाला कंटाळून भक्तीने आत्महत्या केल्याचेही फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. या तक्रारीच्या अनुषंगाने आरोपी हे घटनेनंतर पसार झाले होते. तपासाच्या दरम्यान येवला येथील सराफी व्यावसायिक आमदार चित्राताई वाघ, गजूभाऊ घोडके, nashik येवला सुवर्णकार समाज तसेच अनेक महिला आणि सराफांनी गुन्हे शाखाला सहकार्य केले. nashik गुंडाविरोधी पथकाने मिळालेल्या माहितीनुसार आरोपी नवसारी येथे लपून बसल्याची माहिती मिळताच तेथे धाड टाकून तिघांना ताब्यात घेतले. अटकेवेळी एकवीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपींना nashik जिल्हा न्यायालयात हजर केले असता दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ॲडव्होकेट मयूर काळे, जे या प्रकरणातील फिर्यादीच्या बाजूने वकिली करत आहे, त्यांनी ही माहिती दिली.
पोलीस आयुक्त या ठिकाणी आलेलो आहोत. आम्हाला जे निष्पन्न करायचं होतं ते अजिबात झालेलं नाही, अजिबात निष्पन्न झालेलं नाही. पोलिसांनी आरोपीला अजून आणलेलं नाही. गेली आठ दिवस झालेले आहे. आठ दिवसात पोलीस आरोपींना आणत नाही, काही करत नाही. आणि त्या आरोपींना जर का हे लोक सांगत असेल का आम्ही स्वतः आपल्या लोकांना काही कळत नाही, ज्ञान नाही, काहीच नाही, इथं काय चार्जशीट करायला थोडी आलोत आपण. पोलिसांना सांगायचं आम्ही चार्जशीट दाखल करणार आहोत, चार्जशीट दाखल करायला नाही आलोत आपण, या ठिकाणी आलेलो आहोत. का आरोपी अजून का पकडले नाही? मग आरोपी आठ दिवसांनी जर का आमच्या सन्माननीय चित्राताई वाघ सांगतात आहे आरोपी पकडले जातील, शंभर टक्के आरोपी पकडले जातील, आज नाही तर सहा महिन्यांनी पकडले जातील. यासाठी चित्राताई वाघ आल्या होत्या, त्यांची बाईट आहे आणि या बाईटमध्ये त्यांनी सांगितलं का इथं काही आपल्याला सीपींकडे येऊन काही त्यांना हे करायचं नव्हतं आपल्याला सांगायचं की आम्हाला चार्जशीट कसं तयार करायचं. या केसमध्ये फाशी होत नाही. आपल्याला मुलगा दिला नाही, आपल्याला कोणी दिलं नाही. आणि या ठिकाणी चित्राताई येऊन सांगतात काही काळजी करू नका, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. अरे पोलिसांना सांगा का आत्ताच्या आत्ता आम्हाला आरोपी पाहिजे, याच्यावर बोलायचं नाही, बाकीच्या भंकाच गोष्टीवर बोलत बसलात. आणि निश्चित या ठिकाणी मी सांगतो, गजू घोडके ओबीसी सुवर्णकाच समिती मी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि आरोपींना तुम्ही आणलं पाहिजे हीच आमची अपेक्षा आहे.
पाहिलं असेल की भक्ती गुजराती ही जी भक्ती गुजराती माडीवाले ही जी महिला होती, nashikमध्ये राहणारी होती, तिचा तिची सुद्धा हत्या करण्यात आलेली आहे. आणि त्या हत्येच्या पुढे काय त्या केसमध्ये पोलीस काय करतायत याच्या संदर्भातली माहिती आम्ही आज सी पी सरांसोबत केली. आज त्या ठिकाणी कमिशनर साहेब, त्यांच्यासोबत डी सी पी साहेब, त्यांच्यासोबत सिनियर पी आय साहेब, ही सगळी मंडळी तिथे आलेली होती. आयो होते केसचे, हे मुलीचे बाबा आहेत, मुलीचे भाऊ आलेले आहेत इकडे. की त्यांचं म्हणणं आहे की ज्या पद्धतीत मुलीला आमच्या मारण्यात आलेलं आहे, गुजराती म्हणून आहेत, फरार आहे अख्खं कुटुंब, याच्यामध्ये सासू सासरा आणि नवरा हे तिघही आरोपी आहेत आणि ते आता फरार असल्यामुळे लवकरात लवकर पोलिसांनी त्यांना शोधून काढावं. त्याचबरोबर मुलींनी काही व्हॉट्सअप चॅट केले होते तिच्या परिवारासोबत, भावासोबत, वडिलांसोबत, आईसोबत, आणखीन घरातल्या लोकांसोबत, ते सगळे पोलिसांना देण्यात आलेले आहेत. आणखी आता ज्या वेळेला या अशा केसेस होतात, स्टेटमेंट घेतल्या जातात, त्यावेळेला परिवाराची मानसिकता नसते, ते प्रचंड ट्रॉमामध्ये असतात, कारण त्यांनी त्यांचं मूल त्या ठिकाणी गमावलेलं आहे. आणि म्हणून आता ज्या ज्या काही गोष्टी त्यांना आठवत आहेत, भाऊ असेल, वडील असेल, हे आता पुन्हा एकदा उद्या पोलीस स्टेशनला जाणार आहेत. त्यांच्याकडे जितके काही प्रूफ आहेत ते पुन्हा पोलिसांना देणार आहेत. त्याच्यामध्ये ॲडिशनल सेक्शन सुद्धा लागले जाणार आहेत. आता जे सेक्शन पोलिसांनी लावले त्याच्यामध्ये ऐंशी सुद्धा ॲड होणं हे अतिशय गरजेचं आहे आणि त्या का लागायला हवे त्याचे प्रूफ वडील आणि भाऊ हे सगळे पोलिसांकडे देणार आहेत. पोलिसांनी आम्हाला या ठिकाणी आश्वस्त केलंय की कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठे जाणार, पळून पळून जाणार कुठे, त्यामुळे त्यांच्या मुसक्या आवळल्याशिवाय राहणार नाही. हे गुजराती कुटुंब हे प्रचंड पैसेवालं कुटुंब आहे, त्यामुळे भीती आहे की पासपोर्ट्स घेऊन कुठे परदेशात जातायत किंवा काय करतायत, त्यामुळे पोलिसांनी ते सुद्धा बंद केलेले आहेत, ते कुठेही जाऊ शकणार नाहीत. छोटं बाळ आहे साडेपाच वर्षाचं, ते मूल कुठे आहे माहीत नाहीये. आजोबा मामा हे सगळे शोध घेत आहेत, परंतु अजून काही कळत नाहीये. संपूर्ण परिवार हा जो आहे तो फरार झालेला आहे. परंतु पोलीस आता फार इथं बोलणं किंवा आपणही त्यांना फार विचारणं योग्य नाही, कारण इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, पोलीस राईट ट्रॅकवरती आहेत. तर येणाऱ्या दिवसामध्ये हे जे आरोपी आहेत हे निश्चितपणे पकडले जातील आणि भक्तीला सुद्धा त्या ठिकाणी न्याय मिळेल हा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
रिपब्लिकन वार्तासाठी विशेष प्रतिनिधी अनिल केदारे, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.